नमस्कार. आता काव्याचं लॉकेट हे आरुषी घालून इकडे नंदिनीला म्हणजे देशमुखांच्या घरी भेटायला आलेली असते. आता नंदिनी आणि जीवा बोलत असतात. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा काय झालं, तुम्ही एवढे शांत शांत का आहात? जीवा हा काव्याचा विचार करत असतो. तेव्हा जीवा म्हणतो काही नाही, असंच. तेवढ्यात आरुषी येते आणि म्हणते ताई, आणि येऊन लगेच नंदिनीला मिठी मारते आणि दोघी खूपच खुश असतात, गप्पा मारत असतात. तेव्हा आरुषी म्हणते, ताई मला तुझा राग आला आहे या, तू अजिबात तिकडे येत नाहीस, अगं भेटायला तरी येत जा मला, आई बाबांना. त्या नंदिनी म्हणते हो हो, येणार येणार, नक्की येणार. आणि आता आरुषीने घातलेलं ते लॉकेट ती गळ्यातनं बाहेर काढते. नंदिनी म्हणते काय गं, हे कधी लॉकेट घेतलं, छान आहे हे लॉकेट. आणि आता नंदिनी ते लॉकेटला हात लावते आणि बघत असते आणि म्हणते खरंच खूप छान आहे लॉकेट. आता आरुषी म्हणते हो बघ छान आहे ना, मग खूपच छान आहे, मलासुद्धा हे आवडलं म्हणूनच मी घेतलं. तर इकडे आता काव्या ही तिच्या माहेरी म्हणजेच मोहित्यांच्या घरी आलेली असते आणि ती आईला बोलत असते, आई कशी आहेस तू, बरी आहेस ना, आणि तू कामं का करतेस, तू आराम कर ना. तेव्हा लगेच ती म्हणते अगं नाही, असं मला झोपून राहायला नाही आवडत, म्हणून मी छोटी मोठी कामं करते. तेव्हा लगेच काव्या तिचं कपाट उघडते आणि कपाटामध्ये काहीतरी घेत असते. तेवढा तिचं लक्ष जीवाने दिलेल्या वस्तूंकडे जातं, पण त्याच्यामध्ये लॉकेट नसतं. ती म्हणते आई इथे लॉकेट ठेवलं होतं, लॉकेट कुठे गेलं? तेव्हा लगेच आई म्हणते नाही का, मला नाही माहीत, तिथेच असेल बघ ना. काव्या म्हणते नाही आहे आई इथे. तेव्हा शारदा म्हणते अगं काव्या, मग मी नाही घेतलं, ते नाही हात लावला, त्या दिवशी घेतलं आणि परत तिथेच ठेवलं, कुठे गेलं असेल लॉकेट? तेव्हा लगेच काव्या विचारते आई आरुषी कुठे आहे? तेव्हा तिची आई म्हणते अगं ती तुम्हालाच भेटायला तिकडे तुमच्या घरी गेली आहे. तेव्हा काव्या म्हणते म्हणजे नक्कीच ही घालून गेली असणार, अगं जर तिने बघितलं आणि त्या घरात कोणी बघितलं तर किती प्रॉब्लेम होईल. तेव्हा शारदा म्हणते अरे बापरे, मग तू जा पटकन काव्या. आणि काव्या लगेच आरुषीला फोन करते आणि विचारते कुठे आहेस? आरुषी म्हणते मी तुमच्या घरी इकडे देशमुखांच्या घरी आली आहे. तेव्हा काव्या विचारते माझं लॉकेट घातलंयस तू? आरुषी म्हणते हो घातलंय. का गं? तेव्हा काव्या म्हणते काय गरज होती तुला माझं लॉकेट घालायची? तेव्हा आरुषी म्हणते जर तुला हवं असेल ना लॉकेट तर इकडे येऊन घेऊन जा. तेव्हा आता काव्या तशीच पळत सुटते. आता शारदाला सुद्धा खूप भीती वाटत असते. इकडे आता नंदिनी म्हणते खरंच गं आरुषी खूप छान लॉकेट आहे, मी तुझ्यासाठी काही खायला बनवू का? ती म्हणते काही नको. नंदिनी परत म्हणते अगं हे लॉकेट घेतलंस तरी कुठून तू? आता तिथे जीवा उभा असतो आणि जीवा त्या लॉकेटकडे बघतो आणि म्हणतो अरे बापरे, हे तर काव्याचं लॉकेट आहे आणि या आरुषीने कसं घातलं? आणि नंदिनी सारखं सारखं ते बघते. आता आरुषी म्हणते हो अगं हे काव्याचं लॉकेट आहे, काव्याचं लॉकेट घालून आली आहे मी. नंदिनी म्हणते अच्छा हे काव्याचं लॉकेट आहे का, खूप छान दिसतंय. तेवढ्यात काव्या पळत पळत येते आणि म्हणते आरुषी लॉकेट काढ, आत्ताच्या आत्ता लॉकेट काढ. तेव्हा नंदिनी म्हणते अगं राहू दे ना, तिने घातलंय ना, काय होतंय?
तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही ताई, ते माझं लॉकेट आहे, हिने का घालायचं, काढ. जीवासुद्धा तिथे असतो. आरुषी म्हणते, मी नाही काढणार. आता काव्या तिच्या गळ्यातनं ते लॉकेट खेचून घेते. तेवढ्यात ते लॉकेट खाली पडतं आणि आरुषीच्या गळ्याला मानेला थोडं लागतं. तेव्हा आरुषी जोरात ओरडते. नंदिनी जाऊन काव्याला म्हणते, काव्या काय करतेस तू हे, ही कोणती वागण्याची पद्धत तुझी? आता जीवाला सुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. आता ते लॉकेट खाली पडलेलं असतं आणि त्या लॉकेटचे हार्ट शेपचं लॉकेट असतं, ते असे ओपन होण्याचं लॉकेट असतं, ते ओपन होतं आणि त्यातला जीवा आणि काव्याचा फोटो दिसत असतो. आता नंदिनी लगेच ते लॉकेट उचलायला खाली वागते आणि बघते तर काय, जीवा आणि काव्या. लॉकेटमध्ये त्या दोघांचा एकत्र फोटो बघून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. आता नंदिनी उठते आणि जीवाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला फसवण्याची, माझा विश्वासघात केला आहेस तू. आता नंदिनी जीवा आणि काव्याला खूप काही बोलते आणि आता सगळाच भांडाफोड झालेला असतो. तर आता पुढे नंदिनी काय निर्णय घेणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.